नमस्कार, आज आपण राशीची जी प्राईम व्हरायटी ती पाहणार आहोत. त्याला किती बोंड लागतात, पाते लागतात, याच्याबद्दल आता आपण माहिती घेणार आहोत. तर हे पहा, हे झाड आता कॅमेरा धरायला कोणी नसल्यामुळं मला कॅमेरा धरावा लागतो आहे, मोबाईल धरावा लागतो आहे, त्याच्यामुळे थोडी क्लॅरिटी कमी जास्त येईल. हे पहा झाड बघा, सिरीज बोंडाची भरपूर बोंड आहेत, खाली पण भरपूर बोंड लागलेले आहेत. हे पहा माल, त्याला पूर्ण व्हिडिओ आपण टाकू आता याचा सविस्तर. हे भरपूर त्याला असा माल लागलेला, पान मोठाले आहे, फुटवा जास्त आहे. हे त्याचा पूर्ण व्हिडिओ टाकणार आहेत आपण आता. भरपूर माल आहे ह्याला. हे बघा, प्रत्येक झाडाला चांगला माल आहे, फुटवा आहे. हे पहा, पूर्ण कपाशी छान दिसत आहे. सेकंड व्हिडिओ आपण पूर्ण झाडाचा टाकू याच्यानंतरचा. हे पहा झाड, जास्त वाढ नाही झाडाची, कमराला झाड आहेत पण चाळीस चाळीस पन्नास पन्नास बोंड आणि पाती लागली त्याला. हे जे आहे तर राशीची प्राईम व्हरायटी आहे, भरपूर माल आहे हिला. हे बघा पाते पहा, आणि हे बोंड पण लागायला लागले त्याला आता. बोंड साईज बघा, ही अंड्या एवढं बोंड आहे. हे पहा बोंड, हे बघा, हे बोंड लागायला लागले त्याला, भरपूर बोंड लागतात. एक दोन, हे बघा एक दोन, इथं दुसरं लागले, बारीक आहे. हे तिसरं पण लागायला लागले, तिसरं चौथं. पाते पण बघा मोठाले पाते त्याचे, बारीक पातं नाही. हे पहा, ह्या फांदीला एकच फांदी पण किती पाते लागलेत बघा.
भरपूर पातेत. हे पहा, पानामुळं माल दिसत नाही, पाते बोंड दिसत नाहीत पानामुळं. हे पहा बोंड, भरपूर मोठं बोंड आहे. ते बघा तिकडे खाली पण बोंड आहे ते, एक दोन तीन चार. हे बघा इथं पण बोंड लागायला लागले बारीक. आता हे सात आठ दहा दिवसात मोठं होईल. चांगली व्हरायटी प्राईम शेतकऱ्यांसाठी. प्रत्येक झाडाला चांगला माल लागलेला आहे. पण हे बघा खाली जास्त याला लाग जास्त खाली हे. हे पहा, हे बोंड साईज खूप मोठी बोंडाची. प्रत्येक झाडाला बोंड आता सात आठ दहा दिवसात भरपूर लागतील. माल पण भरपूर आहे. हे झाड पहा, याला माल पहा, ही फांदी तुटलेली याची, तरी पण भरपूर प्रमाणात याला बोंडे लागलेली आहेत. झाड हिरवगार आहे, किडीचा अटॅक नाही, पानाला जास्त लव आहे याला खालून. हे पहा, ते दव पडे सकाळी सकाळी, त्याच्यामुळं काय लव दिसत नाही. लव आहे, पान मोठं आहे. हे पहा बोंड, एक दोन, हे बघा हे तिसरं पण लागलं, तीन. हे प्रत्येक फांदीला तीन तीन चार चार बोंड आहेत. एक दोन तीन चार. हे बघा खाली भरपूर ह्याला असे बोंड लागलेत. हे राशी प्राईम, काळा कलर आहे पानाचा जास्त. हे पहा पाते पहा ह्याला जवळजवळ लागलेले आहेत. हे बोंड पहा ह्याला खाली. हे बघा एक दोन तीन चार पाच, हे पहा सहा सात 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 आठ आठ बोंड लागलेले त्याला झाडाला. हे पहा हे झाड दुसरं झाड आहे, बोंड बघा याचे, एक दोन तीन चार पाच. हे पहा इथे आणखीन दुसरं झाड आहे. हे बघा माल भरपूर बोंड लागलेली त्याला.
हे पहा, बोंडाची माळच लागली याला, बोंड पाते. हे राशी प्राईम.